महाराष्ट्रात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून अवकाळी पावसानं सगळ्यांचंच टेन्शन वाढवलंय. पण तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की हा अवकाळी पाऊस नेमका आत्ताच का पडतोय, अजून पावसाळा यायला तर वेळ आहे, मग आत्ता हे सगळं का घडतंय, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गारपीट जी होणार आहे असा अंदाज जो वर्तवला जातोय तो नेमका का वर्तवला जातोय, तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. हवामान खात्यानं नेमके काय अंदाज वर्तवलेले आहेत येणाऱ्या 3 ते 4 दिवसांबद्दलचे, तो अंदाज सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर सगळ्यात पहिले तर आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की महाराष्ट्रात आता जो अवकाळी पाऊस होण्याची चिन्ह आहेत किंवा जे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळतंय आणि हवामान खातं जे आपल्याला सातत्यानं सांगतंय की महाराष्ट्रात अवकाळी पाऊस होऊ शकतो, विविध भागांमध्ये गारपीट होऊ शकते, हे नेमकं का होतंय किंवा हे का घडतंय, काय अंदाज सध्या वर्तवलेले आहेत आणि काय हवामानाची स्थिती आहे. आता ह्या सॅटेलाइट इमेजमध्ये तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला इथे असं एक ढगाळ वातावरण तयार झालेलं दिसत असेल किंवा हा जो पांढरा पॅच तुम्हाला दिसतोय गुजरातवरचा, हा काय आहे आणि याच्यामुळेच खरं तर जो अवकाळी पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळतोय त्याचं हे कारण आहे. आता हे काय आहे किंवा हा पॅच काय आहे, हे ढगाळ वातावरण जे आपल्याला इथे दिसतंय ते नेमकं काय आहे, तर त्याला वेस्टर्न डिस्टर्बन्सेस असं म्हणतात, म्हणजेच पश्चिमी विक्षोभ. आता हे ऐकायला जरी खूप कॉम्प्लिकेटेड किंवा अवघड वाटत असलं तरीही ते तसं नाहीये. आता आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की हे पश्चिमी विक्षोभ म्हणजे काय, तर मेडिटेरेनियन सी जो असतो तिथे जेव्हा थंड वारा तयार होतो किंवा आर्द्रता जी आहे ती जेव्हा तिथं वाढते त्यानंतर वेस्टर्न डिस्टर्बन्सेस व्हायला सुरुवात होते. म्हणजेच काय, तर सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर पश्चिमी विक्षोभ म्हणजे कॅस्पियन समुद्र किंवा भूमध्य समुद्र म्हणजेच मेडिटेरेनियन सी, इथं ज्या वेळेला थंड वारे तयार होतात आणि ते वारे जेव्हा भारताच्या दिशेनं वाहू लागतात त्यावेळेला भारतात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असते, हे हवामान खात्याकडनं थोडक्यात सांगण्यात आलेलं आहे. आता याचा सुरुवात याची कुठून होते, तर हे जे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस आहेत ते अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इराण अशी त्यांची दिशा असते. ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असतात आणि म्हणूनच आपल्याला भारतात सुद्धा काही प्रमाणात पाऊस बघायला मिळतोय. एस्पेशली उत्तर भारतामध्ये आपल्याला हा पाऊस जो आहे तो जास्त बघायला मिळणार आहे आणि त्याचा काही प्रमाणात त्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघायला मिळणार आहे. कारण जो अरबी समुद्र आहे, अरबी समुद्रातनं सुद्धा जे वारे आहेत ते वाहत आहेत आणि त्यामुळेच जी आर्द्रता आहे, जी ह्युमिडिटी आहे ती कुठंतरी वाढतीये आणि त्याच्यामुळे अवकाळी पाऊस महाराष्ट्रात पडण्याची सुद्धा शक्यता आहे असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढच्या 4 दिवसांचा नेमका काय अंदाज आहे ते आपण समजून घेणार आहोत. हवामान खात्यानं नेमकं काय सांगितलेलं आहे त्याचा आपण अंदाज घेऊयात. तर 6 तारखेला म्हणजे आजचा काय अंदाज आहे, तर आपण जर इथं बघितलं तर कोकणातले काही भाग म्हणजे रायगड असेल, त्यानंतर कोकण मुंबई हा जो पट्टा आहे, ठाणे असेल, पालघर असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर विदर्भ असेल, इथं येल्लो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजे काही प्रमाणात तुरळक ठिकाणी पाऊस, विजांचा कडकडाट आणि गारपीट होण्याची शक्यता जी आहे ती सुद्धा वर्तवण्यात आलेली होती. काल सुद्धा गारपीटची जी शक्यता होती ती वर्तवण्यात आलेली होती. पण आजचा जो अंदाज आहे त्याप्रमाणे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला शक्यतोवर पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 7 तारखेला जर आपण बघितलं तर 7 तारखेला सुद्धा असाच काहीसा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. फक्त हा जो अलर्ट आहे तो चेंज झालेला आहे आणि आपल्याला बऱ्याचशा म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता आहे असं आपण म्हणू शकतो, कारण इथं येलो अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. सोसाट्याचा वारा असेल, पाऊस असेल, त्याचबरोबर विजांचा कडकडाट हे सगळं आपल्याला 7 तारखेला बघायला मिळू शकतं कोकण पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला हे दिसतंय, त्याचबरोबर विदर्भात सुद्धा आपल्याला हे दिसतंय. फक्त अमरावती असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, हे काही जिल्हे जे आहेत तिथे कुठलाही अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला नाहीये. मात्र इतर सगळीकडे आपल्याला हा जो पाऊस आहे तो पडण्याची, अवकाळी पाऊस जो आहे तो पडण्याची शक्यता ही हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे 2 दिवसांचा काय अंदाज आहे ते सुद्धा आपण बघूयात. आता 8 आणि 9 तारखेसाठी काय सांगण्यात आलेलं आहे, तर 8 तारखेला आपण जर बघितलं तर हा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला कमी झाल्याचा बघायला मिळतो. म्हणजेच काय, तर वेस्टर्न डिस्टर्बन्सेसचा इम्पॅक्ट हा कुठेतरी कमी होणार आहे आणि म्हणूनच या कुठल्याही भागांमध्ये अलर्ट देण्यात आलेला नाहीये. म्हणजेच इथे फक्त आपल्याला नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर नाशिक या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात येलो अलर्ट जो आहे तो दिलेला आहे. या इथे काही प्रमाणात पाऊस जो आहे तो होऊ शकतो असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रायगड आणि रत्नागिरी इथं सुद्धा होऊ शकतो आणि मराठवाड्यातल्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर 9 तारखेला सुद्धा आपण बघितलं तर 9 तारखेला तर कुठेही सध्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला नाहीये. त्याच्यामुळे 9 तारखेला फक्त चंद्रपूर आणि नंदुरबार ही 2 टोकं जी आहेत या 2 टोकांनाच फक्त पाऊस पडण्याची शक्यता आहे असं वर्तवण्यात येत आहे. इतर कुठंही कुठलाही अलर्ट देण्यात आलेला नाहीये. पण अलर्ट दिला नाही म्हणून तुम्ही म्हणजे तुम्ही काळजी घेणार नाही किंवा तुम्ही असेच बाहेर पडाल तर असं करू नका असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. कारण पुन्हा जर वाऱ्याची दिशा बदलली किंवा जे वारे आत्ता मराठवाड्याच्या दिशेनं वाहत असतील किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेनं वाहत आहेत त्याची जर दिशा बदलली तर तुमच्या जिल्ह्यात सुद्धा पाऊस पडू शकतो. त्याच्यामुळे आत्ताचा हा अंदाज आहे की 9 तारखेला कुठलाही अलर्ट नाही आहे किंवा कुठेही फारसा पाऊस पडणार नाही असं म्हटलं जात आहे. पण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याच्या पुढचे अंदाज जे आहेत ते सुद्धा सांगू किंवा याच्यात काही बदल झाला आहे का ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जसं जसं हवामान खातं जे अपडेट्स आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचवेल तसे आम्ही ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण सध्यासाठी तरी 6-7 तारखेसाठी आणि 8 तारखेसाठी काही प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात आत्ता पाऊस झालेला आहे का? पावसामुळे तुमचं काही नुकसान झालेलं आहे का? ते तसं झालं असेल तर ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तेही कमेंट करायला विसरू नका. आणि हो, मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.